नमस्कार मित्रांनो, उद्या 27 सप्टेंबर 2025 शनिवार उद्याच्या दरम्यान संपूर्ण महाराष्ट्रात भयंकर अतिवृष्टीचा इशारा हवामान खात्याने दिला आहे. राज्यातील सर्वात मोठी पावसाची तारीख ही उद्याची तारीख ठरणार आहे. मित्रांनो, मागील 8 दिवसांपासून राज्यात पावसाने गोंधळ घातलेला असतानाच पुन्हा एकदा हवामान खात्याने राज्यातील काही जिल्ह्यांना 27 आणि 28 सप्टेंबर दरम्यान ढगफुटी सदृश पावसाचा इशारा अलर्ट दिले आहेत. जाणून घेऊयात हा पाऊस राज्यातील नेमक्या कोणत्या भागात होणार याविषयीची सविस्तर माहिती. पण त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता संपूर्ण विदर्भातील अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिम या सर्वत्र परिसरात विदर्भात उद्या मोठी अतिवृष्टी होईल. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागातील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. त्यासोबतच मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात देखील मोठा विजांच्या कडकडाटासह ढगांच्या गडगडाटासह पाऊस आपल्याला उद्या दुपारनंतर आणि रात्री म्हणजेच 27 तारखेला झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रात नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये मोठा मुसळधार पाऊस, विशेष करून जळगावच्या परिसरात आपल्याला मोठा पाऊस उद्या या भागात पाहायला मिळेल. तर उर्वरित खानदेशात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. मित्रांनो, कोकणात पाहिले असता कोकणातील बऱ्याचशा भागात ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणाच्या इतरही आसपासच्या भागात हलका ते मध्यम पाऊस राहील. मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगर आणि सोलापूरच्या भागात तसेच सांगली, साताऱ्याच्या भागात आणि कोल्हापूरच्या परिसरात मोठा पाऊस उद्या होईल. तर पुण्याच्या भागात मात्र ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस उद्या म्हणजेच 27 तारखेला होईल. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता राज्यात उद्यापासून पुढील 3 दिवस म्हणजे 27, 28, 29 सप्टेंबर हे मोठे पावसाचे असणार आहेत. हवामान खात्याने ठिकठिकाणी जिल्ह्यांना पावसाचे अलर्ट देखील दिलेले आहेत. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.